बाई पण देगा देवा. तसं तर स्त्री असण्याचे खूप सारे तोटे पण आहेत, पण आज आपण बोलणार आहोत स्त्री असल्याचे काय काय फायदे असतात त्याबद्दल. हरतालिकेचं व्रत करून तुम्ही मनासारखा नवरा मिळवू शकतात आणि लक बाय चान्स जर मनासारखा नवरा मिळाला तर वट सावित्री पौर्णिमेचं व्रत करून पुढच्या 7 जन्मासाठी तुम्ही त्याला बुक पण करू शकतात. नवऱ्यासोबत तुमचं जोरदार भांडण झालेलं असेल तर तुम्ही रुसून घर सोडून माहेरी जाऊ शकतात, पण बिचाऱ्या पुरुषांना असा काही ऑप्शन नसतो. आणि बसमध्ये, ट्रेनमध्ये तुमच्यासाठी राखीव सीट ठेवलेले असतात, तुम्ही तिथे आरामात प्रवास करू शकतात. तुमच्यावर तुमचं एक स्वतःचं वेगळं असं करिअर असलं पाहिजे, तुम्ही खूप सारा पैसा कमवला पाहिजे, घराचे सर्व गरजा तुम्हीच पूर्ण केल्या पाहिजे, यासाठी तुमच्यावर कुठलाही प्रेशर नसतो. तुम्ही घरात राहून नोकरी न करताही तुम्ही तुमचं जीवन आनंदात घालवू शकतात. तर हा पण एक प्लस पॉईंट आहे. तुम्ही जरी करिअर करायचं म्हटलं तरी तुम्ही सगळे पुरुष जे काही करू शकतात ते तर तुम्ही करूच शकतात, पण पुरुषांपेक्षा तुमच्याजवळ भांडे घासण्याचा एक ऑप्शन जास्त असतो, कारण भांडे घासणारी बाई असते, भांडे घासणारा माणूस कधी ऐकलाय का? तर मग करिअरचा हा एक ऑप्शन तुमच्याजवळ एक्स्ट्रा असतो. तुम्हाला सकाळचा टिफिन दुपारी खावा लागत नाही, तुम्ही मस्तपैकी स्वतःचं गरमागरम वाटेल ते बनवून खाऊ शकतात आणि दुपारी मस्त आरामात झोपा झोडू शकतात. मी होती म्हणून टिकली, दुसरी कोणी असती ना तर कधीच सोडून गेली असती, असं वाक्य तुम्हाला कधीच ऐकून घ्यावं लागत नाही, कारण तुम्हाला बायकोच नसते. इतकंच काय, तुम्हाला जर कधी दुःख झालं, कधी वाईट वाटलं किंवा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी नाही झाली तर तुम्ही ढसा ढसा ढाय मोकलून सुद्धा रडू शकतात, कारण तुम्हाला कोणीच बोलणार नाही काय बाईसारखं रडतोय, कारण तुम्ही तर ऑलरेडीच बाई असतात. म्हणून तुम्हाला स्वतःचे इमोशन्स दाबून ठेवण्याची गरज नसते. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ढसा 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 रडू शकतात, तुम्ही वाटेल तितक्या चुगल्या करू शकतात आणि तुम्हाला कोणीच बोलणार नाही काय बायकांसारखा चुगल्या करतोयस, कारण तुम्ही तर ऑलरेडीच बाई असतात. तुमच्या पोस्टला सोशल मीडियावर पुरुषांपेक्षा जास्त लाईक्स आणि कमेंट्स मिळतात. इतकंच काय, सोशल मीडियावर तुमची खूप जास्त काळजी घेतली जाते. सोशल मीडियावर तुम्हाला येता जाता, खाता पिता, उठता बस, जेवलीस का, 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 अशा पद्धतीने जेवलीस का विचारून तुमची एक्स्ट्रा काळजी पण सोशल मीडियावर घेतली जाते तुमच्या काळजीवाहू भावांकडून. तुम्हाला दाढी येत नाही आणि रोज रोज दाढी करण्याचं झंझट तुम्हाला राहत नाही. कपड्यांसाठी भरपूर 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 ऑप्शन्स असतात. तुम्ही स्कर्ट घालू शकता, तुम्ही जीन्स घालू शकता, तुम्ही ट्राउझर घालू शकता, तुम्ही सलवार कमीज घालू शकता, तुम्ही लेगिन्स घालू शकता, तुम्ही साडी नेसू शकता, तुम्ही नऊवारी नेसू शकता. तुमच्याकडे कपड्यांचे प्रचंड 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 ऑप्शन्स असतात. इतकंच काय, तुम्ही पुरुषांचे कपडेसुद्धा घालू शकतात, पण बिचाऱ्या पुरुषांना असा काही ऑप्शन नसतो. आणि फक्त कपड्यांमध्येच नाही तर डान्स करण्यामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज मिळतात. तुम्हाला कुठेही जाऊन नुसतं फक्त असं करण्याची गरज पडत नाही. तुम्हाला भरतनाट्यम, कथकली, कुचिपुडी, अमकीपुडी, धमकीपुडी, टमकीपुडी असे खूप सारे डान्सचे प्रकार पण तुमच्यासाठी उपलब्ध असतात.
तुम्ही कारण असताना तर रुसूच शकतात, पण कारण नसताना सुद्धा तुम्ही रुसबाई बनून राहू शकतात. रक्षाबंधन, भाऊबीज, पाडवा यासारख्या सणांना तुम्हाला एक्स्ट्रा गिफ्ट मिळतात, तर मग तुम्हाला एक्स्ट्रा स्पेशल फील होतं. पुरुषांसाठी तसे काही सण नाही आहेत. स्त्री असल्यामुळे तुम्ही माहेर आणि सासर दोघीकडच्या प्रॉपर्टीवर हक्क जमवू शकतात. म्हणजे तसं नाही, पण असं तर जमूच शकतं. माझा भाऊ लवकरच सह्या घेणार आहे वाटतं माझ्याकडून. लग्न झाल्यावर तुम्हाला आडनाव चेंज करण्याचा एक मौका मिळतो. म्हणजे जर तुमचं माहेरचं आडनाव लेंडे, कोल्हे, ढेकरफोडे, पोटदुखे वगैरे असं असेल आणि सासरचं चिकणे ढवळे वगैरे असेल, तर थेअरी ऑफ रिलेटिव्हिटीनुसार चिकणे ढवळे तुम्ही ॲडॉप्ट करू शकता. तुमची ड्रायव्हिंग स्किल खराब असेल तरी चालतं, म्हणजे ते गृहीतच धरलेलं असतं, स्त्री म्हणजे ड्रायव्हिंग स्किल तिचं खराब असणार. तर खराब जरी असलं, तुम्ही एखाद्याला ठोकून जरी दिलं तरी काही हरकत नाही, चलताय. स्त्री म्हणून तुम्ही एक नवीन जीवाला निर्माण करू शकता तुमच्या आतमध्ये. जर तुम्ही पण माझ्यासारखे हाऊसवाईफ असाल, तुम्हाला तुमच्या मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवता येतो. त्यांच्या क्यूटमधल्या क्यूट, छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या सगळ्या हालचाली, सगळे एक्सप्रेशन तुम्ही तुमच्या डोळ्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करू शकतात. पुरुषांना कामाच्या निमित्ताने बाहेर जावं लागतं, तर ते ह्या बऱ्याचशा गोष्टींपासून ते मुकतात. आणि फक्त सजणं धजणं, सुंदर दिसणं, नटणं मुरडणं किंवा मूल जन्माला घालणं ह्या व्यतिरिक्त सुद्धा स्त्रीचं एक वेगळं अस्तित्व असतं. ती पण एक सामान्य मनुष्य प्राणी म्हणून जगू शकते. ह्या सगळ्या गोष्टी ती करत नसली तरीसुद्धा ती तितकीच जास्त इक्वली इम्पॉर्टंट असते. प्रत्येक पुरुषात एक स्त्री असते आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक पुरुष असतो. तर पुरुषांमधल्या त्या स्त्रीला सुद्धा स्त्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाकी माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या आयुष्यातल्या सर्व स्त्रियांना, हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व स्त्रियांना महिला दिनाच्या खूप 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 भरभरून शुभेच्छा.